30 तारखेला आटपाडीला आहे, 1 तारखेला पुसदला आहे मी वसंतराव नायकांच्या नगरीमध्ये, 2 तारखेला हिंगोलीला इसापूर धरणाच्या कडेला झऱ्याला. आता मैदान सुरू झाली, तारखा माझ्याकडून लिहून घेऊन जावा, मी धनाजी मधने बोलतोय.
हा, एक मिनिट. कुस्तीसाठी पंच डबल महाराज चॅम्पियन चंद्रकांत काळे वस्ताद सिद्धनागेश तालीम मोहोळ आणि सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमचे मित्र बाळासाहेब चौरे हे दोन ह्या कुस्तीला पंच राहतील. बाकीचे सगळे खाली बसून घ्या दादा, कुस्तीचा आनंद घ्यायला आत या, साईडला फिरायचं. बाकीचे सगळे खाली बसा, विनंती विनंती, खाली बसा. स्टेजवरच्या मान्यवरांना कुस्ती दिसत नाही. लोमटे साहेब, हा थोडं, हा एक मिनिट, इथं इथं बसा वाटल्यास. शरीफजी बसा बसा. हा थांबा एक मिनिट, हा घ्या.
ए तोंड बंद करा. मोहोळचं वादळ अख्ख्या देशामध्ये घोंगावत आहे. अख्ख्या देशाच्या कुस्ती शौकीनाच्या गळ्यातला ताईत असणारा सिकंदर नागनाथ केसरी 2025 साठी लढायला लागलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्या. टाळ्या वाजवायला सुद्धा कंजूशीन ओरडाओरडी करता येते काय? गौतमी पाटील आले काय? आणि सलामी झाली, पंजे की पकड सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली. पैलवान भोला पंजाबी भारत केसरी विरुद्ध रुस्तमे हिंद महाराष्ट्र केसरी महान भारत केसरी sikander Sheikh असा महामुकाबला कुस्तीचा आगार सोलापूर जिल्ह्यामध्ये कुस्ती निवेदन क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं काम प्रेरणादायी आहे ते अशोकराव धोत्रे सर, आदर्श शिक्षक यांच्या नेतृत्वाखाली नागनाथ बहुउद्देशीय सामाजिक सेवी संस्था त्यांचं मंडळ भारत देशातला एक सर्वश्रेष्ठ मुकाबला आज आयोजित केलेला आहे. भव्यदिव्य कुस्ती मैदानाला जनसागराचा महासागर दुपारी 3 वाजल्यापासून रात्रीच्या 9 वाजेपर्यंत थंडीचा कडकडाट असताना या रात्रीच्या आणि दिवसाच्या मुकाबल्याचा आनंद सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये घ्यायला लागलेले आहेत. गर्दन खेच सुरू झालेली आहे, चौदंडी सुरू आहे. सिकंदरचे वस्ताद अगदी लंगोटा लावायला शिकवल्यापासून ते sikander Sheikh देशातला सर्वश्रेष्ठ पैलवान होण्यापर्यंत या सिकंदरच्या कुस्तीचा साक्षीदार महान मल्ल चंद्रकांत काळे, जरा हात वर करा.
हो, अंदर चलिए, अंदर चलिए.
चंद्रकांत काळे पैलवान पंचाची भूमिका. धोत्रे सर स्वतः हात वरती करा. धोत्रे सर कोट घालून अशा तज्ञ पंचाच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब चौरे तिकडं अशी माणसं कोल्हापूर सोलापूर जिल्हा कुस्ती महासंघ उपाध्यक्ष हे न्यायदानाची भूमिका आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला आहे.
पुढे येऊ नका. या ऐतिहासिक कुस्तीची व्हिडिओ शूटिंग कैद केली जाते. Dnyaneshwar Aswale YouTube channel, प्रसार माध्यम अखंड भारतभर हा मुकाबला जवळजवळ 15,000 लोक हे कुस्ती मैदान लाईव्ह बघतात. या नागनाथ केसरी आयोजन कमिटीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी दोघालाही लांग पकडण्याची संधी आहे.
हिंदी में बताओ, हिंदी में बताओ उनको.
लांग पकडलेले आहे. पहलवान भोलाजी लंगोट पकड़ के कुश्ती करना पड़ेगा. इस महाराष्ट्र की कुश्ती सिकंदर के होम पिच पे आप लड़ रहे हैं. सिकंदर पूरे देश का मशहूर पहलवान है और घुटना उनमें बच गए हैं पहलवान भोला जी. खतरों का खिलाड़ी पहलवान सिकंदर के खिलाफ आप 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं और इस राष्ट्र का, इस देश का लाडला पहलवान है पहलवान सिकंदर. तुमचे चाहते फार या भागामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे.
पंचांना फिरत राहा लांब.
आणि सिकंदर हा कुठल्याही स्थितीमध्ये विजयश्री खेचून आणतात असं नाव असणारा पैलवान.
ओय, कॅमेरावाले बाजूला.
आणि जखमी शेर गेली 6 महिना संघर्ष करताना पाहिलेला आहे.
पंच फिरत राहा पंच.
या ढाण्या वाघानं पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, कर्नाटका, अखंड देशामध्ये धुमाकूळ घालून या मोहोळ शहराचं नाव 142 कोटीच्या देशामध्ये केलेलं आहे.
ओय पहलवान.
करा की टाळ्या.
पंच पंच फिरत राहा.
बोलो बजरंग बली की,
फिरत राहा म्हणा.
भारत माता की. कॉमेंट्री बॉक्सच्या समोर तुम्ही काय येता? इकडे इकडे साईडला थोडं थोडं साईडला थोडस, या साईडला थोडीशी जागा खुली ठेवा.
त्यांना सरका म्हणा. धोत्रे साहेब,
फार गर्दी झालेली आहे.
धोत्रे,
मुंगी शिरा जागा नाही. प्रेमकुमार समोर कुणाला येऊ देऊ नका, कुणाला येऊ देऊ नका.
पुढे कोणाला येऊ देऊ नका, कोणाला येऊ देऊ नका. महत्वाचं.
महत्वाची कुस्ती आहे आणि सिकंदर शेखचा कब्जा घेणं जुनी एक म्हण आहे. काय कलकंडासाठी विजापूरमध्ये विजेला बांधून ठेवलं जातं, तसं ही बिजली आहे, खालची बिजली ती आग आहे, धरलं का बोलते. sikander Sheikh घन चक्कर कुस्ती करणारा पैलवान अशी ख्याती निर्माण केली स्वतःची. जो जिता वही सिकंदर. अगदी 100 रुपयाच्या जोडीपासून कुस्ती लढण्याची हीच ढप आहे. जिल्ह्याची निवड चाचणी असू द्या, महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन असू द्या, 6 अल्टो गाड्या आणल्या, 4 थार गाड्या आणल्या, एक म्हैस आणली, हरियाणा पंजाब 2 एक ट्रॅक्टर आणला, बुलेट गाड्या आणल्या 21. आता राहिले फक्त गव्हाची मिशन.
सर्व आणले त्याच्या शिरपेचामध्ये सर्व पदक आहेत. 92 किलो महाराष्ट्र चॅम्पियन, सिनियरचं मेडल, अशी किती एक पदका. हरिश्चंद्र बिराजदार मामानंतर त्या गटामध्ये सक्सेस झालेला पैलवान सिनियरचा sikander Sheikh आहे.
हो पंच
इंडियन आर्मीमध्ये सुभेदार म्हणून घेतलं.
लांब फिरा म्हणा, लांब फिरा म्हणा.
आज एकदा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. सिकंदर शेखनं आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, मी इथून पुढे 7 वर्षे खेळणार आहे. अजून दोनदा महाराष्ट्र केसरी झाला तर sikander Sheikh या मोहोळचा पैलवानकीतला डीवायएसपी असेल. करा टाळ्या.
हो पंच, लांब फिरा पंच.
आणि अशा सिकंदर शेखचा कब्जा भोलानं घेतलेला आहे.
भोला ठाकूरना कब्जा घेतला दोन वेळा सिकंदरचा.
हा एवढा कब्जा घेणारा भोला या वर्षातला पहिला पैलवान आहे.
खुलासा वाजवा टाळ्या.
भोला, भोला पंजाबी, गोगा पंजाबी, सादिक पंजाबी असे पैलवान तुम्ही कधीतरी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये गेला, शाहू आखाड्याला गेला, गंगावीस मध्ये गेला तर त्या तालमीमध्ये त्या पैलवानांचे फोटो असतील.
हो, एक मिनट, अंदर चले पहलवान, पहलवान अभी ऐसे स्थिति में अंदर चलिए, चलो अंदर चले, इधर इधर आओ, आओ उधर,
करतार सिंग, दीननाथ सिंह, मारुती माने, गणपत आंधळकरावा, हरिचंद्र बिराजदार अशा आदर्श पैलवानांचे फोटो आहेत. त्यामध्ये बालारफी शेखचा फोटो आहे, अप्पालाल शेखचा फोटो आहे.
इधर आओ, चलो
हे फोटो का लागले तर त्यांनी फार मोठा पराक्रम केलाय म्हणून.
चलो,
तिथं अखंड जगाचा आभार स्वीकारलेले पैलवान करतार सिंग, महाबली सतपाल.
डालो डालो, इधर इधर अंदर अंदर मारो, डालो, चलो, टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी.
सरपंचांना थोडं फिरत राहा म्हणा लांब.
पंच फिरत राहायचं बाळू असतात, फिरत राहायचं, सारखं जागेवरती फिरत राहायचं आहे, जेणेकरून पत्रकार बंधूंना ही शूटिंग घेता येईल. आणि हो हो आज सिकंदर थोडा संत कुस्ती करताना दिसत आहेत, थोडीशी शांत शांत कुस्ती आहे.
सागर ज्वेलर्स यांच्यातर्फे मानाची गदा शेवटच्या कुस्तीला कैलासवासी जयवंत धोंडोबा धोत्रे म्हणजे आमचे वडील यांच्या स्मरणार्थ सागर ज्वेलर्स.
वा वा
वा शाबास.
बा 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 बा. ओ काहीतरी घडतंय वाहेगुरु. sikander Sheikh अग्रेसिव्ह मूड मध्ये, इस देश का लाडला पैलवान sikander Sheikh, वाघाचं काळीज असणारा या देशाचा महान पैलवान. शबाश, करा की टाळ्या. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
भारत देश हमारा.
भारत माता की, भारत माता की,
जय, जय,
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय,
बोला बजरंग बली की आता मात्र sikander Sheikh कर कब्जा आलेला.
जय. नागनाथ महाराज की.
जय. आणि हो
खाली बस, बस खाली, खाली बस,
बाल बाल बच
खाली बस, खाली बसा, बसा खाली, खाली बस,
ये सिकंदर है, सिकंदर
खाली, खाली, खाली बसा, खाली, खाली बसा, खाली.
इस देश का मशहूर सिकंदर.
एक एक खाली बस, खाली बस, बस खाली.
ए, बातें नहीं करने का. ये सिकंदर है. ओ सिकंदर,
विजय झाला.
sikander Sheikh या मोहोळच्या शहरातील सन्मान्य हंडे बाबासाहेब विस्तार अधिकारी यांच्यातर्फे 1000 रुपये sikander Sheikh आलेले आहे.